नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर येते. पंकजा मुंडे दिल्लीच्या राजकारणात जाणार, लोकसभा लढवण्याबाबत भाजप नेत्यांचं काय विधान? सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. पंकजा मुंडे भाजपच्या वरिष्ठ नेत्या पंकजा मुंडे दिल्लीच्या राजकारणात जाणार असल्याचं बोललं जातं. राजकीय वर्तुळात चर्चा होते. यावर भाजपचे वरिष्ठ नेते प्रवीण दरेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पंकजाताई आमच्या मोठ्या नेत्या आहेत, त्यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आनंदच होईल, पण त्याच्याबाबत आमचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं प्रवीण दरेकर म्हणालेत. प्रवीण दरेकर यांनी भाजपच्या तिकीट वाटप कसं होतं याबाबत प्रवीण दरेकरांनी माहिती दिली. पंकजा मुंडे यांची भूमिका काय? काही दिवसांआधी पंकजा मुंडे यांनी लोकसभा निवडणूक लढण्याबाबत भाष्य केलं. प्रीतम मुंडे यांना खाली बसवून मी राजकारणात पुढे जाणार नाही असं पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केलंय. मात्र पंकजा मुंडे भाजपच्या दिल्लीतील राजकीय वर्तुळात जाणार असल्याची चर्चा अद्याप थांबलेली नाही. प्रवीण दरेकरांनी यावर सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभेसाठी आता आमचं मिशन 45 नाही तर मिशन 48 आहे. आम्ही पॅड बांधून तयार आहोत. बॉल आला की बॅटिंग करणार आहोत. ते केव्हाही निवडणुकीस लागली तरी आम्ही सज्ज आहोत असं मत आगामी निवडणुकीवर भाष्य केलंय. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.